नमस्कार फ्रेंड, मी कोमल अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण चमचमीत खरपूस अशी लहान मुलेही आवडीने खातील अशी पालक वडी बनवणार आहोत. त्यासाठी इथे 1.5 वाटी बेसन पीठ घेतलं आहे. ही घरच्या डाळीचंच बेसन पीठ आहे, चाळून घेतले. आता लगेच चवीनुसार मीठ टाकीते त्याच्यात. पाव चमचा हळद टाकायची आहे. तुम्हाला तिखट बनवायची असेल तर तुम्ही लाल तिखट मसाला पण टाकू शकता, पण मी इथं टाकला नाही. थोडीशी कोथिंबीर टाकते आणि अर्धा कुडी लसूण, जिरे, ओवा मी असा बारीक ठेसून घेतला होता तो पण टाकायचा आहे. जिरे, ओवा, लसूण ठेसून अशा पद्धतीने नक्की टाका, याने खूप छान टेस्ट येते पालक वडीला. आणि हे आता छान मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी छान मिक्स करून घेते, म्हणजे सर्व लसूण, हळद, जिरे, ओवा, मीठ सगळं मिक्स होईल छान. तर तुम्ही लसणात एखादी हिरवी मिरची पण ठेसून टाकू शकता. आता थोडं थोडं पाणी टाकून हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी हे छान मिक्स करून घेते. आणि लक्षात ठेवा, पाणी थोडं थोडंच टाकायचं आहे आपल्याला. थोडं थोडं अंदाज घेतच पाणी टाकायचं, म्हणजे आपल्या वड्या छान होतील. मी परत थोडं पाणी टाकते आणि अशा पद्धतीने छान मिक्स करून घ्यायचं. अजिबात गाठोळ्या राहिल्या नाही पाहिजे ह्याच्यात. आपल्याला बऱ्याच वेळा वाटतं की मुलांनी हेल्दी खावं, पौष्टिक खावं, आणि पालक म्हणलं की शक्यतो मुलं पालकाची भाजी ते खात नाही. त्यामुळे अशा पद्धतीने जर आपण बनवून दिलं तर मुलं नक्कीच आवडीने खातील. आता मी हे हाताने छान मिक्स करून घेते. हे अशा पद्धतीने हाताने छान करता येतं मिक्स. हे पाहू शकता, अशा पद्धतीने छान मिक्स करून घेतलंय. हे बॅटर खूप जास्त पातळ पण नाही करायचं आणि खूप जास्त घट्ट पण नाही ठेवायचं. खूप जास्त घट्ट राहिलं तर आपली वडी पिठाळ पिठाळ लागू शकते आणि खूप पातळ झालं तर आपली वडी व्यवस्थित बनणार नाही. त्यामुळे अशाच पद्धतीने मीडियम ठेवायचं. आता मी इथे एक पोलपाट घेतला आहे आणि त्याच्यावर एक पालखाचं पान ठेवते. हे पान मी 15 मिनिट अगोदर स्वच्छ धुवून चाळण्यावर निथळत ठेवली होती. पूर्ण पाणी निथळल्यावरच आपल्याला अशा पद्धतीने हे पीठ लावून घ्यायचं आहे पालखाच्या पानांना. अशा पद्धतीने पाहू शकता, सर्व साईडनी व्यवस्थित पीठ लावून घ्यायचं आणि अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचे. हे पाहू शकतात, खूप व्यवस्थित फोल्ड केलं जात आहे.
आता अशाच पद्धतीने मी पालकाच्या पानांना असं पीठ लावून घेते. पाहू शकता अशा पद्धतीनेच ठेवायचं, जास्त पातळ पण नाही झालेलं पीठ आणि जास्त घट्ट पण नाही. आपली पालकवडी एकदम कुरकुरीत होणार अशा पद्धतीचं ठेवलं तर. आता मी इकडं गॅसवर पण तवा ठेवलेला आहे गरम व्हायला. तवा छान गरम झाला आहे. त्याच्यात आता 1 चमचा तेल टाकते. सर्व साईडनी असं कडेकडेने तेल सोडून घ्यायचे. पाहू शकता पूर्ण तव्याला तेल लागलं पाहिजे. आणि काय होईल तर आपली ही पालक वडी आहे ती खमंग खरपूस भाजली जाईल आणि तव्याला चिकटणार पण नाही आहे. मी ॲल्युमिनियमचाच तव्याचा वापर करते, नॉनस्टिक घेतलेलं नाही. ॲल्युमिनियमच्या किंवा लोखंडाच्या तव्यावर जरी पालकवड्या बनवल्यात तरी अजिबात चिकटणार नाही. अशा पद्धतीने तेल सोडून घेतलं सर्व साईडनी. तर आता मी ह्या पालकवड्या अशा पद्धतीने एक एक बनवून लगेच तव्यावर टाकणार आहे आणि गॅस एकदम आपल्याला लो ठेवायचा आहे, म्हणजे आपल्या पालकवड्या छान खमंग खरपूस सर्व साईडनी भाजतील. आणि जशा बनवू तशा टाकायच्या आणि ह्यामधल्या मग नंतर साईडला करता येतात, तोपर्यंत छान तळतात त्या. अशा पद्धतीने एक एक बनवून लगेच तव्यावर टाकायची. आता अशाच पद्धतीने सर्व पालकवड्या मी बनवून घेते आणि नंतर दाखवते तुम्हाला. तुम्ही आत्तापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला पण विसरू नका. त्यामुळे काय होईल, मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करीन त्याची लिंक तुम्हाला मिळून जाईल. अशा पद्धतीने सर्व पालकवड्या बनवून घेतल्यात मी आणि त्या आता परत अर्धा चमचा तेल सर्व साईडनी सोडून घेते, म्हणजे आपल्या पालकवड्या छान निघतील. आपल्याला हे अगोदर टाकलेल्या पालकवड्या दिसत असतील त्या पलटून घ्यायच्यात अगोदर. आता एक एक पालकवडी मी पलटून घेते अशा पद्धतीने. पाहू शकता किती खमंग खरपूस आपली पालकवडी झाली. आणि अशा पद्धतीने मी हातानेच पलटून घेते, तुम्ही उलथाण्याच्या साहाय्याने पलटा. हे पाहू शकता अगोदर टाकलेल्या पालकवड्या आधी मी पलटून घेतल्यात, ह्या छान तळल्यात आणि अगदी कमी तेलात होत्यात. पाहू शकता 1 ते 1.5 चमचा तेलातच ह्या पालकवड्या पूर्ण होत्यात. अशाच पद्धतीने सर्व पालकवड्या मी पलटून घेते. आता ह्या सर्व पालकवड्या मी पलटून घेतल्यात. आता ह्या साईडच्या पालकवड्या पण मध्ये घेते अशा पद्धतीने, म्हणजे आपल्या पालकवड्या छान भाजून निघतील. ही पालकवडीची रेसिपी एकदम नवी आणि तितकीच पौष्टिक खमंग आहे, लहान मुलांना नक्कीच आवडेल. त्यासाठी व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता ह्या पालकवड्या परत खालच्या साईडने आपल्याला 5 मिनिटं लो गॅसवरच भाजून द्यायच्यात अशा पद्धतीने.
ह्या पालक वड्या आता 5 मिनिटांनंतर खालच्या साईडनी छान भाजल्यात. आता परत थोड्याशा पलटी करून मी आलटून पलटून अजून 2-3 मिनटं भाजून घ्यायच्यात. इथं हवं तर तुम्ही थोडासा गॅस आता वाढू शकतात आणि असंच पलटी करीत हलवत ह्या पालक वड्या आपल्याला 2 मिनटं अजून भाजून घ्यायच्यात. ही रेसिपी अगदी साधी सोपी आहे आणि झटपट 10 ते 15 मिनिटात तयार होते. फक्त पालक निवडताना खूप जास्त बारीक पण पालक घेऊ नका, असा मीडियम साईजचाच पालकाची पानं घ्या. हे पाहू शकता आपल्या पालक वड्या खमंग खरपूस सर्व साईडनी भाजल्या आहे. आणि खूप जास्त मोठाले पानं पण नका घेऊ पालकाचे. पालकाचे पानं शक्यतो कवळे आणि मीडियम साईजचेच घ्या, म्हणजे आपली पालक वडी खूप छान लागल. ही आपली पालक वडी बनून रेडी आहे, पाहू शकता. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. अशा पद्धतीने नक्की एकदा ट्राय करून पहा आणि तुमची रेसिपी कशी झाली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही अशा पद्धतीची पालक वडी या अगोदर कधी बनवली होती का मला नक्की कमेंट्स करून सांगा. पुन्हा भेटूया अशाच मस्त खमंग रेसिपीसोबत. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.